हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे ना सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर आज आहे आमच्या तिथं नवनाथ समाप्ती. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला रविवारचा आहे, तर उशिराच येतो आहे, कारण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे ना व्हिडिओ तुम्हाला थोडा उशिरा येतो आहे. तर ही सगळी तयारी आहे ना स्वयंपाकाची चालू आहे सकाळी सकाळी. तर आमच्याकडं आहे ना सकाळीच नवनाथाला जेवू घालत असतात. तर आता आहे ना मी खिरीचे तांदूळ भाजून घेते खिरीसाठी. वरण भात झाला आहे, भरपूर असा स्वयंपाक झाला आहे तयार. तर थापी वड्या करायच्या आहे मला, तर त्यासाठी ना मी कढई गरम करायला ठेवली आहे. तेल टाकलं आहे, तेल चांगलं गरम झालं आहे, त्यामध्ये जिरे आणि लसूण चांगला ठेचून घेतला आहे बारीक. लसूण आणि जिरे चांगले तळून घेतले. त्यानंतर आपण मसाले टाकायचे. लाल तिखट टाकलं आहे थोडंसं, म्हणजे थोडं तिखटच करते मी. आणि पाव चमचा हळद टाकली, कारण माझा मसाला थोडा फिक्का आहे ना, त्यामुळं थोडं तिखटच धरते. तर चांगलं तळून घेतलं आहे ते. त्यानंतर पाणी टाकलं आहे त्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, वरून थोडी कोथिंबीर टाकली आहे. आणि याला आहे ना चांगली ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. त्यानंतर डाळीचं पीठ टाकायचं आहे यामध्ये. आणि डाळीचं पीठ टाकल्यानंतर आहे ना चांगलं घट्ट होईपर्यंत, घट्ट गोळा होईपर्यंत ते ढवळत राहायचं आहे. लाटण्याच्या साहाय्याने ढवळायचं आहे, म्हणजे गठुळ्या होती नाही आणि वडी पण आपली चांगली होती थापल्यानंतर. तर अशा प्रकारे ना ह्या थापी वड्या करून घ्यायच्या असतात. तर नवनाथाच्या पोथीची समाप्तीच्या वेळेस आहे ना आपण जो स्वयंपाक पित्राच्या वेळेस करतो ना तोच पूर्ण स्वयंपाक हा करायचा असतो. तर आमच्या तिकडं पूर्ण पित्राला जो स्वयंपाक करताना तोच स्वयंपाक हा नवनाथ पोथीला पण करत असतात. तर चला आता ह्या चांगला घट्ट गोळा झाला आहे आपला तयार. तर आता मी थापून घेते. तर मुलं आहे ना सकाळीच येतात, कारण सर्व मुलं इथं म्हणजे शेतकरीच आहे ना, तर दुपारून सर्वांना कामं असतात, त्यामुळे ना सकाळी सकाळी लवकर मुलांना जेव घालून द्यायचं असतं, म्हणजे प्रत्येकाच्या त्याच्या कामाला जातात मग. तर मला जोडी ना आमच्या मोठ्या अक्का आलेल्या आहे, म्हणजे माझी मोठी जाऊबाई, तर त्या मला मदतीला आलेल्या आहे. तर थापी वडी करताय त्या, तर मी करून दिलं आहे. त्यानंतर त्या थापी वडी बनवताय, थापून घेताय, एका ताटाला तेल लावून घेतलं आहे. तर आता आहे ना पुढं मी कढीची तयारी करते. कढी पण करायची असते ना, कढी आणि उडदाचे वडे हे सर्व करायचं असतं. तर हे बघा किती छान अशी थापी वडी तयार झाली आपली. तर आता कढी करून घेते लगेच. तर कढीसाठी ना सगळं सामान करून घेतलं आहे मी. कढीपत्ता, मिरच्या चिरून घेतल्या, लसूण सोलून घेतलं आहे, म्हणजे सर्व बेसिक तयारी करून घेतली आहे. इकडं काकू रशीची तयारी करतायत लगेच. तर म्हणजे एक जोडी असला ना तर हा स्वयंपाक आहे ना पटकन होतो, एकट्याला ना खूप वेळ जातो असा. तर त्यामुळे ना मी काकूला बोलून घेतलं आहे माझ्या मदतीला. तर कोणीतरी पाहिजे ना मदतीला. आमच्या आजी आहे पण त्यांची देवपूजा असते आणि त्यांना आता एवढं खास असं जमत नाही ना, त्यामुळं मी काकूलाच बोलून घेतलं.
आणि त्या आहे ना माझ्याशी बोलत होत्या, त्यामुळे मी पण त्यांच्याशी बोलत होते. बोलता बोलता स्वयंपाक करत होतो दोघी पण. तर आता आहे ना बेसन आणि दही एकत्र मिक्स करून घेतलं आहे. आता फोडणीची तयारी करून घेते. तर तेल तापायला ठेवलं आहे पातेल्यामध्ये, लसूण टाकलं आहे. लसूण चांगलं तळल्यानंतर कढीपत्ता टाकला, जिरे, मोहरी, मिरच्या हे सर्व टाकलं आहे मी. चांगली कडक फोडणी दिली की कढी पण चांगली छान होते, कढी फुटत नाही मग. तर चांगली म्हणजे अशी कडक फोडणी देते मी. तर सर्व टाकले आता जिरे, मोहरी, ते हळद पण टाकली थोडीशी. आणि आता आपण आहे ना याला चांगली कडक फोडणी दिल्यानंतर त्यानंतर बेसन आणि दही टाकायचं आहे. तर इकडं काकू पण आहे ना लगेच आळूच्या वड्या लावतायत. तर त्या म्हणे मी आळूच्या वड्या लावते तोपर्यंत तू आहे ना कढी करून घे. तर त्या इथं आहे ना खाली बसून आहे ना किचन छोटं आहे ना माझं, त्याच्यामुळे एवढी जागा पुरत नाही, तर त्या खाली बसूनच आळूच्या वड्या लावताय. आणि मी पण इकडं कढी करते लगेच किचन ओट्यावर. तर हे बघा अशा प्रकारे त्यांनी आळूच्या वड्या लावले, एक एक पानाचीच लावली आहे. त्याच्यात लाईट पण गेली आमच्याकडं, तर लाईट पण नाही आहे. तर एक एक पानाचीच अशी छान वडी केली त्यांनी, पण खूप छान झाल्या होत्या, एकदम अशा कुरकुरीत वड्या झाल्या होत्या. तर अशा एकाच पानाला लावली आणि त्यानंतर आहे ना म्हणजे तळून घ्यायच्या त्या, फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर इकडं रशी पण झाली, कढी पण झाली, रशी पण झाली आहे.
झाली का काकू खीर?
आणि काय चालू आत्ताच टाकते बाई.
मस्त दिसू राहिली. मस्त दिसू राहिली खीर.
हा ना गं, अजून शिजायची बाकी आहे ना गं.
और
मस्त अशी रशी झाली. निम्मा स्वयंपाक होत आला आता, निम्मा बाकी, अजून पोळ्या वगैरे.
तरी मस्त आली मम्मी.
तर स्वयंपाक सर्व झालाच आहे आमचा आता. तर नवनाथ पण आले. तर चला आता नवनाथाची पूजा आम्ही कशा प्रकारे करतो, कशा प्रकारे त्यांना जेवू घालतो हे तुम्हाला ह्या व्हिडिओमधून बघायला भेटेल. तर चला आता आहे ना विराज त्यांची पूजा करून घेतोय. सुरुवातीला कपाळाला भस्म लावतोय, त्यानंतर मग दक्षिणा द्यायची आणि रुमाल द्यायची. रुमाल दिल्यानंतर आहे ना मग त्यांना जेवण द्यायचं, म्हणजे जेवायला लावायचं. तर चला इथून पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
आजच्या व्हिडिओची एंडिंग इथंच करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.